नमस्कार, मी पल्लवी. आज आपण french fries तयार करूया. ही अगदी सोपी पद्धत आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. चला तर आता आपण सुरुवात करूया. 5 बटाटे स्वच्छ धुवून घेऊन याप्रमाणे पाण्यात ठेवले आहेत. हे सगळे बटाटे याप्रमाणे चिरून घेऊया. आता सगळे बटाटे मी चिरून घेतले आहेत. आता यामध्ये 1 वाटीभर कॉर्नफ्लोअर घालूया. हे पीठ या बटाट्यांना चांगले मिसळून घेऊया. गॅसवर तेल तापायला मी मगाशीच ठेवलं होतं. तेल आता चांगले तापले आहे. याप्रमाणे बटाट्याचे काप तेलामध्ये अलगद सोडूया. काही ठिकाणी french fries करताना बटाटे अर्धवट शिजवून घेतात किंवा थोडेसे तळून बाहेर काढून पुन्हा एकदा तळतात. हे करण्यासाठी खूपच वेळ जातो, पण मी नेहमी या पद्धतीनेच french fries तयार करते. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की करून बघा. एका ग्लासमध्ये 4 ते 5 चमचे मीठ घेतले आहे. यामध्ये आता 3 ते 4 चमचे थंड पाणी घालूया आणि चांगले मिसळून घेऊया. आपण एक मिठवणी तयार करून घ्यायची आहे. आता आपली मिठवणी तयार आहे. ही मिठवणी घातल्यामुळे french fries चवीला खूपच छान होतात. आता या कढईमध्ये 3 ते 4 चमचे मिठवणी घालते. ही मिठवणी घालताना तेल कढईच्या अर्ध्या भागातच राहू द्या, कारण पाणी घालताना तेल कधीकधी वर येऊ शकते. त्यामुळे हे काम थोडेसे सांभाळून करा. french fries करताना कढई भरून तेल घेऊ नका, अर्धी कढईच तेल घ्या आणि याप्रमाणे मिठवणी घालून हे french fries तयार करून घ्या. 5 ते 6 मिनिटांनी या french फ्राईजचा रंगही चांगला आलेला आहे. आता हे तयार french fries आपण बाहेर काढूया. आपण तेलामध्येच मिठवणी घातल्यामुळे हे बटाटे मीठ चांगले ओढून घेतात आणि चवसुद्धा खूपच चांगली येते.
याप्रमाणे सगळे french fries आपण तयार करायचे आहेत. हे french fries तळून झाल्यावर तेल गार झालेले असते. पुन्हा एकदा तेल गरम करून आपण याप्रमाणे हे बटाट्याचे काप अलगद सोडायचे आहेत. पुन्हा थोडीशी मिठवणी घालूया. मी 2 चमचे मिठवणी यामध्ये घातली आहे. हे french fries मंद आचेवर ते मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. यामुळे हे चांगले शिजतात आणि बाहेरून करपत नाहीत. प्रत्येक वेळी एकदा हे french fries काढून झाल्यावर तेल थोडेसे गरम करायचे आहे आणि गॅस मंद आचेवर ठेवून हे french fries थोडीशी मिठवणी घालून तळून घ्यायचे आहेत. आता मी सगळे french fries तळून घेतले आहेत. आपण तेलामध्येच मिठवणी घातल्यामुळे आता बाहेरून मीठ घालू नका. तुम्हाला आवडत असेल तर यावर तिखट आणि चाट मसाला घालू शकता. हे french fries मी टोमॅटो सॉसबरोबर सर्व केले आहेत. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. माझे चॅनल सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद.